स्वातंत्र्य दिनानिमित्त नागोड सुपर मार्केट घेऊन आले आहेत शंभर रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल तर त्वरित भेट द्या नाकोट सुपर मार्केट फतेहपुरुज नाका येवला येवला शहरातील पटणी गल्ली येथील रस्ता बऱ्याच दिवसापासून खराब झाला असून या ठिकाणी जैन समाजाचे मंदिर देखील आहे या खराब रस्त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करण्याची वेळ होती उपमुख्यमंत्री अजित पवार हे येवला दौऱ्यावर आले असता त्यांनी सूरज पटनी यांच्या निवासस्थानी भेट दिली त्यावेळी जैन समाजाच्या वतीने पटनी गल्लीतील रस्ता करून द्यावा ही मागणी करताच त्वरित उपमुख्यमंत्री अजित पवार व मंत्री भुजबळ यांनी याची दखल घेत या रस्त्याच्या कामाला आज शुभारंभ करण्यात आला यावेळी समता परिषदेचे दिलीप खैरे मर्चंट बँकेचे चेअरमन सोनल पटनी यांच्यासह जैन समाज बांधव उपस्थित होते अजितदादा पवार व सन्माननीय भुजबळ साहेब यांनी आमच्या निवासस्थानाला सदिच्छा भेट दिली तेव्हा आमच्या सर्व जैन बांधवांतर्फे व सर्व समाजातर्फे आम्ही अशी थोडीफार आम्ही आ प्रेमाची विनंती केली हो की आमच्या रस्त्याकडे थोडं लक्ष द्या कारण खूप त्रास होतो आम्हाला आमचं मंदिर तिथे आमचं उपाश्रय तिथे गुरु महाराजांना वगैरे त्रास होतो तर त्यांनी ताबडतोब ही गोष्ट मनावर घेतली व इतक्या तातडीने निर्णय घेऊन त्यांनी हे काम सुरू के करायचा निर्णय घेतला आहे त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद जैन समाजाची बऱ्या अनेक बऱ्याच दिवसापासूनची असलेली रोडची मागणी माननीय अजितदादा पवार ज्यावेळेस येवला मुलाखतीला आले त्यावेळेस आमच्या समाजाच्या येवला मर्चंट कॉपरेटिव्ह बँकेच्या अध्यक्षा सौ सो सोनलताई पटनी यांनी आमची व्यथा मांडली व त्याचा ताबडतोब दोन दिवसांनी त्याचा लगेच त्या कार्यक्र तो जो ती जी मागणी होती ती पूर्ण करण्यात आली त्याबद्दल आम्ही भुजबळ साहेब तसा श्री अजितदादांचे आभार मानतो